दिनांक 9 सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी 11 वाजता अली गार्डन येथे भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना व जय हिंद चालक मालक संघटना परभणी जिल्हा आयोजित महामेळावा अतिशय उत्साहात पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून दुचाकी, चारचाकी वाहन चालक मालक यांना येणाऱ्या अडीअडचणी व समस्या समजून घेऊन मेळाव्यात चर्चा करून समाधान करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारतीय खरेदी विक्री संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आरिफ खान व सचिव श्री सुनील गंगावणे यांची प्रमुख उपस्थिती होती व मार्गदर्शन झाले. त्यानंतर संघटन मजबूत करण्यासाठी पदनियुक्ती व सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून परभणी जिल्हा चारचाकी, दुचाकी चालक मालक यांच्या अडीअडचणी ऐकून त्याचे समाधान केले जाईल असेही सांगितले आहे. कार्यक्रमानंतर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या कार्यालयात जाऊन विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. परिवहन अधिकारी यांनी जे नियमात असेल त्या मागण्यांचा विचार केला जाईल असे आश्वासन दिले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न व सहकार्य केले व आलेल्या सर्व पाहुणे व पदाधिकारी यांचे जिल्हा अध्यक्ष गफुरुद्दीन काझी व शेख वसीम यांच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त केले व संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करत राहील असेही यावेळी सांगण्यात आले.